बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण दहावे. पैलवान आत गेला. काही वेळानं नोटांची बंडलं घेऊन बाहेर आला. आबानं आपल्या हातानं ती बंडलं श्रीपतीच्या पुढ्यात ठेवून म्हणाला, पण गुरुजी, माझी एक अट पाळावी लागेल. आबा असं म्हणताच गुरुजींनी डोळे विस्फारले. आबा म्हणाला, गुरुजी, या पैशाला मी काही तारण घेतलेलं नाही. माझा व्यवहार फक्त माणसांच्या शब्दावर चालतो. तुम्ही मला शब्द टाकला असा, मी तो पाळला. नव्हे, तुमच्या शब्दाला मान दिला, व्याज पण कमी केलं, तरी पण तुम्ही मला एक तोंडी शब्द दिला पाहिजे. देणार असला असा तर बोलतो. गुरुजी म्हणाले, तुम्ही एवढी गरज काढलीत, काय असेल ते स्पष्ट सांगा, हा व्यवहार आहे. आबा म्हणाला, ह्या पैशाला शिरपाचा वाडा तारण आहे असं आपण समजूया. पैसे वेळेत आल्यावर प्रश्नच नाही, पण थकलं तर मात्र मी वाड्यावर हक्क सांगणार. हाच करार समजा. आबा डोळे वटारून निर्धारानं बोलला. त्याच्या बोलण्यानं श्रीपतीला आपल्या अंगावर वाड्याची भिंत पडल्यासारखं वाटलं. त्यानं एक टक समोर ठेवल्या पैशांच्या बंडलाकडं पाहिलं. त्या पैशांना हात लावायचं त्याला धाडस होईना. त्यानं गुरुजींच्या डोळ्यांकडे पाहिलं. श्रीपतीच्या मनातला गोंधळ गुरुजींनी जाणला. ते आबाला म्हणाले, आबा, हे आधीच सांगायचं नाहीसा का? तुम्ही अवघड शब्द टाकलासा. आबा म्हणाला, गुरुजी, शब्द अवघड नाही, सरळ सोप्पा आहे. मी याची जमीन तारण मागितली नाही, फक्त काहीतरी असावं म्हणून घर मागितलंय, ते पण तोंडी मागितलंय, लिहून घेतलं नाही. गुरुजी म्हणाले, आबा, शब्द सुद्धा करारासारखाच महत्वाचा असतो. तो दिला की दिला, तो पाळावाच लागेल. नको पाळायला, असा आबा म्हणाला. क्षणभर बैठक शांत झाली. श्रीपतीच्या मनाची घालमेल झाली. त्याला काय करावं समजेनासं झालं. पैसे घ्यावं तर पंचायत, न घ्यावं तर अडचण. नजरेसमोर सगुणाचं लग्न उभं होतं. घरातलं किडूक मिडूक मोडून सुद्धा भागत नव्हतं.
त्यानं मनाचा निर्धार केला. आबाला म्हणाला, चालेल चालेल, दिला शब्द. गुरुजी धास्तावले. श्रीपतीनं शब्द दिला म्हटल्यानंतर त्यांना पुढं बोलता येईना. श्रीपतीनं नोटांची बंडलं उचलून दंडक्याच्या खिशात कोंबली. त्याच्याकडे बघत आबा गालात हसला. त्यानं आपल्या मिशांना उगीच पीळ दिला. गुरुजी उठले. उठताना हात जोडून आबाला म्हणाले, आबा चलतो, आभारी आहे. श्रीपतीही उठला. आबा गुरुजींना घालवत वाड्याच्या दरवाजापर्यंत आला. श्रीपती पायऱ्या उतरून रस्त्यावर गेला. गुरुजींच्या खांद्यावर हात ठेवून आबा म्हणाला, गुरुजी तुम्ही काही काळजी करू नका. या प्रकरणात मी तुम्हाला जामीन धरत नाही. आमचा व्यवहार गिराईक आणि आम्ही असा असतोय. पुढं काही झालंच तर तो आणि आम्ही बघून घेऊ, तुम्हाला त्रास होणार नाही. असं म्हणून आबानंच गुरुजींना ह्या मध्यस्थीतून बाजूला केलं. आबानं हा टाकला तिढा त्यांना उमगला नाही. त्या तिढ्याचाच विचार करीत गुरुजी वाड्यातून बाहेर पडले. ते श्रीपतीचा निरोप घेऊन आपल्या घराच्या वाटेला लागले. पैसे घेऊन श्रीपती घरी आला. आपल्या वाड्याची पायरी चढताना त्याच्या काळजात धस्स झाला. आबा मास्तराचे शब्द त्याच्या कानात घोंगावले. या पैशाला शिरपाचा वाडा तारण आहे असं आपण समजूया. पुन्हा पुन्हा त्याच्या कानांच्या पडद्यावर या शब्दांचा प्रहार झाला. क्षणभर श्रीपती वाड्याच्या दरवाजातच खिळून राहिला. तो मनाची समजूत करीत स्वतःलाच म्हणाला, पुढचं पुढं बघू, येळ तरी निघाली म्हणायची. आबा मास्तरांनी कर्जाऊ दिलेले पैसे श्रीपतीच्या चांगलेच उपयोगी आले. ठरल्याप्रमाणे कोल्हापुरात सगुणाच्या लग्नाचा बस्ता पार पडला. दोन्ही बाजूने आपापले मान पान ताणून धरले. त्याचा फायदा कापड दुकानदाराला झाला. दुकाना शेजारच्या हॉटेलातच चहा पाण्याचा कार्यक्रम उरकून मंडळी आपापल्या गावच्या वाटेला लागली. लग्नासाठी चैत्रातला मुहूर्त पक्का झाला. चैत्र तर पंधरा दिवसावर आलेला. श्रीपतीच्या घरात सगुणाच्या लग्नाची धांदल सुरू झाली. लग्नात काय पाहिजे काय नको याचा विचार सुरू झाला. दिवस उलटत गेले. लग्न आठवड्यावर येऊन ठेपलं. घरात जवळची पाहुणे मंडळी जमू लागली. नामदेवही घरी आला. तो सगुणाच्या लग्नाच्या पत्रिका लिहिण्यात मग्न झाला. बाबू गुरुवाकडे लग्नपत्रिका वाटपाचं काम देण्यात आलंय. वऱ्हाडासाठी गावातल्या शिवा करवड्याचा ट्रक ठरवला गेला. दारात मुहूर्तमेढ रोवली गेली. सुवासिनीने तिचं पूजन केलं. अंगणात भावकीतल्या माणसांनी करंजीच्या हिरव्या गार डहाळ्यांचा मांडव उभा केला. इकडं सोनपुरात ही बहिर्जी पाटलांच्या चौसोपी वाड्यापुढं लांब लचक आलिशान रंगीबेरंगी छतांचा, झालरींचा आणि मध्ये लोंबणाऱ्या झुंबरांचा शाही मंडप उभा राहिला. लग्नाच्या आदल्या रात्रीच वाजंत्र्याने हजेरी लावली.
नवऱ्यासाठी रुबाबदार घोडा आला. संभानाना लग्नाआधीच दोन दिवसांपूर्वी पाहुण्यांच्या घरी आपलं घरचं सगळं बिराड घेऊन मुक्कामास गेला. त्याच्या मध्यस्थीनंच लग्न ठरल्यामुळं प्रत्येक गोष्टीत तोच पुढं पुढं करीत होता. जणू हे सर्व आपल्यामुळेच पार पडतंय असं दाखवण्याचा त्याचा सतत प्रयत्न चालला होता. त्यामुळं घरात संभानाना वरचढ झाला होता. लग्नाचा दिवस उजाडला. नवरा मुलगा आपल्या मित्रांच्या लवाजम्यानिशी सज्ज झाला. घोड्यावरून वाजत गाजत देवधर्म झाले. पाटलांचं घरदार नटलं, करवल्या नटल्या, जेवणाचे हंडे मोठाल्या चुलीवर चढले. मांडवाच्या तोंडालाच वाजंत्र्यांनी सूर धरला. वातावरणात चैतन्य पसरलं. पांढरवाडीहून निघालेलं नवरी मुलीचं वराड सोनपूरच्या वेशीवर आलं. सोनपूरकरांनी पाहुण्यांच्या तोंडात साखर भरवून श्रीफळ व पान सुपारी देऊन पाहुण्यांचं स्वागत केलं. फटाक्यांची आतषबाजी झाली. वाजत गाजत वराडी जानवस घरात पोचली. लग्नाचा मुहूर्त जवळ येऊ लागला. सगुणा भरजरी साडी व वस्त्रांनी नव्या नवलाईनं सजली. आज ती एका नव्या रूपात नटली. मुळातच तिचं असलेलं नाजूक सौंदर्य अधिकच खुलून गेलं. तिच्या वेगळ्या रूपाकडे बघून तिच्या आई आबांचे डोळे भरून आले. त्या अश्रूंतून समाधान ओघळलं. त्यांच्या एका नेत्रात मुलीच्या लग्नाचा आनंद तर दुसऱ्या नेत्रात तिच्या विरहाचे दुःख होते. लग्नाचा मुहूर्त आला. सगुणा बोहल्यावर चढली. तिच्या समोरच्या पाटावर तिचा होणारा आयुष्याचा जोडीदार प्रताप येऊन उभा राहिला. त्यानं अंगावर उंची किमतीचा सूट परिधान केलेला, डोक्याला जरीचा गुलाबी फेटा बांधलेला. तोही एखाद्या राजबिंड्या राजपुत्रासारखा दिसत होता. सगुणाची आणि त्याची नजरानजर झाली. त्यानं गोड स्मित केलं. सगुणाच्या डोळ्यांच्या पापण्या लज्जेनं खाली झुकल्या. तेवढ्यात भटजींनी मंत्रपठण सुरू केलं. दोघांच्या मध्ये अंतरपाट धरला. शुभमंगल चा घोष झाला. मंगलाष्टका सुरू झाल्या. मांडव माणसाने भरून गेलेला. चहू बाजूनी त्या दोघांवर अक्षता पडल्या. शेवटची मंगलाष्टका संपली. वाजंत्र्यांनी सूर धरला. फटाक्यांची आतषबाजी सुरू झाली. लग्नाचा थाट माट बघून पांढरवाडीकरांचे डोळे दिपले. नंतर शाही भोजनाच्या पंक्ती उठल्या. सुग्रास भोजनानं पाहुणे तृप्त झाले. दिवस मावळताना वऱ्हाडी परत फिरले. सगुणाचा निरोप घेताना तिचं घरदार गहिवरलं. नामदेव तर ओक्साबोक्सी रडला. तिच्या आई बाबा तिच्या ताटातुटीने आगतिक झाले. संध्याकाळी घरात येताच यशोदा श्रीपतीला म्हणाली, पोरगी लक्ष्मी निघाली, तिला श्रीमंतांचं घर मिळालंय. पाहुण्याने केवढा पैसा खर्च केला म्हणायचा, त्यांच्या मनानं आपण काहीच नाही म्हणायचं. श्रीपती म्हणाला, मला बी लय आनंद झाला, पण श्रीपती पणवर थांबला तेव्हा जराशी रागानंच यशोदा म्हणाली, ह्यो तुमचा पण आणखीन काय हाय? तुमच्या नजरेला काय खटाकलं म्हणायचं? थोडा औंढा गिळत श्रीपती म्हणाला, तू म्हणतीस त्यांच्या मनानं आपण काहीच नाही, हेचच मला दुःख आहे. ते कशा पायी? आपलं आपल्या संग, असं यशोदा म्हणाली. अगं आता लगीन झालं म्हणजे सारं संपलं असं नाही. उद्या हर घडीला पाहुण्यांचं मानपान आडवं येणार आहे ती. त्या मानपानाला आपण पुरणार आहे काही? आता कसं तरी लगीन पार पाडलंय, पण पुढचं रहाट गाडगं चाललं पाहिजे हाय, नाहीतर पुरीला जाच होयाचा. हिचीच मला धास्ती वाटते. श्रीपतीनं आपल्या मनातलं सविस्तर बोलून दाखवलं. तशी त्याच्यावर तडकून यशोदा म्हणाली, तुमचं आपलं काही बाईच असतंय, कवाच टकोरी चांगला विचार येणार नाही, सगळ्या कुशंकाच काढीत बसायचं हे ठरल्यालच. माणसानं शुभ वेळेला तरी चांगलं बोलावं. तिच्या या बोलाने श्रीपती खजील झाला व त्यानं आपलं तोंड बंद केलं. पाचव्या दिवशी नामदेव टॅक्सी भाड्याने घेऊन मुराळी म्हणून सोनपूरला गेला. तिथं पाहुण्याने त्याचा आदरातिथ्य चांगल्या पद्धतीने केलं. नव्या पाहुण्यांची गप्पा गोष्टी झाल्या. मेवण्याचे वडील बहिर्जी पाटील त्याला म्हणाले, आमच्या पोरग्याला तुमची बहीण पसंत पडली, आम्ही होकार दिला, मागचा पुढचा विचार केला नाही, तुमचा पैसा अडका बघितला नाही. तुम्ही तुमच्या परीनं सुखी आणि आम्ही आमच्या परीनं सुखी. आता ती आमची सुनबाई झाली आहे, म्हणजे ती आमासनी लेखीगतच आहे. तुम्ही काय बी काळजी करू नका. पाहुण्यांच्या या बोलण्याने नामदेव सुखावला. सगुणाला घरी घेऊन आल्यानंतर नामदेवानं बहिर्जी पाटलांचं बोलणं दहा दहा आपल्या आईबाबांना ऐकवलं. म्हणाला, आता ताईची काहीही काळजी करू नका, पाहुणं फार मोठ्या मनाचं आहेत, ताईला मुलीसारखे जपतील. यशोदा म्हणाली, पोरीचं नशीब उघडलं म्हणायचं. श्रीपती गप्पच राहिला. तो मनाशीच म्हणाला, अजून लई ऊन पावसाळा जाणार आहे ती, माणसांची परीक्षा लगेच होईत नाही. एक दोन दिवस गेले. आता नामदेवाला आपल्या परीक्षेचे वेध लागले. त्याच्या ताईच्या लग्नासाठी आलेले त्याचे मित्र अमर देशपांडे दुसऱ्या दिवशी परत गेले होते, कारण अभ्यास पडला होता. नामदेवानंही परत जायची तयारी केली, पण त्याचं मन मात्र अनुसाठी गुंतून राहिलं. ताईच्या लग्नात तिची अनेकदा भेट झालेली, कारण ती करवली बनूनच साडी नेसून लग्नात वावरत होती. तिला न भेटता साताऱ्याला जाणं त्याच्या जीवावर आलं, म्हणून तो तिच्या घरी गेला. सकाळचे नऊ वाजून गेलेले. साताऱ्याला जाणारी गाडी दुपारी दोनला होती, पण अनु घरात नव्हती.
ती शेतावर गुरे घेऊन लवकर गेलेली. काय करावं? त्याच्या मुद्रेवर प्रश्नचिन्ह उमटलं. तिला भेटायचंच असा त्यानं निर्णय घेतला. त्याची पावलं गाव सोडून शेताच्या पायवाटेला लागली. तो अन्नूच्या शिवारात आला. पुढं कृष्णा कालव्याची डगर आडवी आली. तो त्या डगरीवर चढला आणि त्याची नजर अगदी सहजपणे कॅनॉलच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत भिरभिरत गेली. कृष्णा कॅनॉल हा कृष्णा खोरे योजनेचा एक अंश आहे. हे मध्यंतरी सत्तेवर आलेल्या युती सरकारचं अपत्य. ही योजना खरं तर वसंतराव दादांची संकल्पना, दुष्काळी भाग समृद्ध करणारी भगीरथ योजना, पण खूप वर्ष रखडली. या योजनेवरून मोठं राजकारण झालं. ही योजना झाली पाहिजे, दुष्काळी पट्ट्याला पाणी मिळालं पाहिजे म्हणून कैक आंदोलनं झाली. कोणी आंदोलन अत्यंत तळमळीनं केलं तर कोणी स्वतःची राजकीय प्रतिमा उजळण्यासाठी. पण दुष्काळी पट्ट्यातला गरीब शेतकरी मात्र पाण्याच्या आशेनं या आंदोलनापाठीमागं फरफटत गेला. आंदोलक नेते मोठे झाले, जनता मात्र अधिक गरीब होत गेली. फक्त एकनाथ अण्णांनी शेवटपर्यंत हे आंदोलन पेटतं ठेवलं. युती सरकारनं मात्र या योजनेला हात घातला. त्यांनी पुढचा मागचा किंवा कोणताही आर्थिक विचार न करता या योजनेला बळ दिलं. एकाच वेळी अनेक टप्प्यावर या योजनेचं काम सुरू झालं. कामाला गती आली. दुष्काळी पट्ट्यात मोठमोठे कालवे खोदले गेले. बघता बघता चार वर्ष सरली. युती सरकार योजना अपुरी ठेवूनच सत्तेवरून पाय उतार झाला. कृष्णा खोऱ्याची कामं थांबली. नंतर सत्तेवर आलेल्यांनी सरकारी तिजोरीत खडखडाट असल्याची हाकाटी लावली. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू झाले. दुष्काळी जनतेच्या भावनांशी खेळ सुरू झाला. वर्षा पाठीमागून वर्षे निघाली. खोदलेले कालवे अर्धवटच राहिले. त्या कालव्याच्या डगरीवर बसून कृष्णा नदीच्या पाण्याची वाट पाहण्यातच दुष्काळी शेतकऱ्यांचं आयुष्य सरत निघालं. आज याच कालव्याच्या डगरीवर उभं राहून नामदेव स्वतःशीच म्हणाला, कधी येणार पाणी? कधी हटणार आमचं दैन्य? त्याच्या पाठीमागून आवाज आला, नव मी कव्हापासनं पाठीमागं उभी आहे, कसला विचार चाललाय म्हणायचा? त्यानं आश्चर्यानं पाठीमागं वळून पाहिलं व म्हणाला, अनु तू तू कधी आलीस? तुला शोधित आलो. तशी ती लाजली आणि त्याच्या शेजारी जाऊन उभी राहिली. तो म्हणाला, अनु मी विचार करत होतो पाण्याचा. हे कालवे खोदले गेले, आमची माळ रानं सरकारनं कालव्यासाठी घेतली, पण ही उजाड रानं उजाडच राहिली. विचार करतोय आता या पाण्यासाठीच काही करावं, त्या एकनाथ अण्णांच्या आंदोलनात सामील व्हावं. आणि तुझी शाळा?
शाळा तर पुरी होईलच. बरं जाऊ दे, मी आज दुपारी परत सातारला जायला निघणार आहे. ताईचं लग्न तुला कसं वाटलं? ती म्हणाली, झकास झालं. आता ताईचं लगीन झालं म्हणजे लवकरच तुझा बी नंबर आला म्हणायचा. तो म्हणाला, तू मात्र लग्नात खरी करवली वाटत होतीस ना, साडीत उठून दिसत होतीस. ती लाजली, खाली जमिनीकडे बघत म्हणाली, काहीतरीच काय, लय हरभऱ्याच्या झाडावर चढवू नकोस. तो म्हणाला, अनु मला खूप शिकायचं आहे. तुला लग्न सुचतंय, पण मला माझं भविष्य खुणावतंय. काय करायचं ते ज्या त्यावेळी ठरवू. त्याच्या बोलाने तिच्या आकांक्षेवर विरजण पडल्यासारखं झालं. तिच्या मनात भावनांचे कड दाटून आले. तिचा आवाज घोगरा झाला. तो म्हणाला, अनु मला निघायला हवं, दुपारची एसटी पकडायला पाहिजे. त्यानं तिच्या खांद्यावर अनपेक्षितपणे हात ठेवला. ती शहारली. त्याला म्हणाली, परत कवा येणार? परीक्षा झाल्यावर, असं तो म्हणाला आणि पाठमोरा झाला. आल्या वाटेने चालत गावाकडे निघाला. अनु त्या डगरीवरच त्याच्या पाठीवर डोळे लावून उभी राहिली. एकाएकी तिला काय झालं कुणास ठाऊक, पण तिनं जोरानं त्याला हाक घातली. त्याला म्हणाली, जरा थांब की, वाऱ्यासारखा आलास आणि वाऱ्यासारखा चाललास वै. तिच्या आर्जवी हाकेनं तो परत फिरला. तिच्याजवळ जात म्हणाला, अनु आणखीन काय काढलंस? लवकर बोल. तिने डगरीवरूनच त्याला आपल्या शिवारापलीकडे असलं त्याचं रान दाखवत म्हणाली, तुझ्या रानाला तरी पाय लावायचंस. तुमच्या बोरिंगला पाणी लागलंय. आबांनी डाळिंबीची बाग घातली या, बघ कशी दिसते ती. त्यानं आपलं शिवार निरखलं. चार महिन्यांपूर्वी शासकीय योजनेतून त्याच्या रानात मारल्या विंधन विहिरीला थोडं पाणी लागलं होतं. तशा या ओसाड माळावर अनेकांच्या विंधन विहिरी होत्या, पण त्यांच्या तुटपुंज्या पाण्यावर जगलं तुटपुंज शिवार त्याच्या मनमोहक हिरवळीनं उन्हाच्या रटात सुद्धा मनाला गारवा द्यायचं. गेल्या वर्षापासून त्याची कारखान्याला जाणारी बैलगाडी बंद झाली होती. दुष्काळी टापूत अनेक ठिकाणी रोजगार हमीतून तलावांची कामं झालेली. इथं मान्सूनपेक्षा उन्हाळ्यात वळवाचा पाऊस पडतो. मान्सूनचे ढग फक्त आभाळातून वाऱ्यावर वाहत जातात, पण कधीच बरसत नाहीत. वळीव मात्र जोमानं बरसतो. विजांचा कडकडाट करीत येतो. माळरानावरची बाबळी लिंबाची झाडं आडवी करीत जातो. त्याच्या पाण्याचा लाल भडक लोंढा सगळ्या माळावरून खळाळत उताराला धावतो. उताराचं पाणी ओढ्याला पोचतं.
ओढ्याला तांबड्या पाण्याची फूग चढते. पुढं सरकणारा ओढ्याचा प्रवाह लवणातल्या तलावांना मिळतो. तलाव तुडुंब भरून ओसांडतात. असं हे वरचेवर होतं. त्या तलावाच्या पाण्यामुळे आता इथल्या इंधन विहिरींनाही पाझर आहे. पण त्या पाण्यावर फक्त बोरी व डाळिंबाच्याच बागा फुलतात. त्या बागांतून भाजीपाला फुलतो. कुठंतरीच उसाचं रान उभं राहिलंय. कुठं कुठं कापूस पिकलाय. त्यामुळं गेल्या चार वर्षात या महाराणाचं रूपसुद्धा पालटू लागलंय. तशाच विंधन विहिरीवर श्रीपतीनंही एकरभराची शेती फुलवली होती. एवढ्यानंही त्याची वनवन थांबली. दरवर्षी बिऱ्हाड आणि जनावरं घेऊन ऊस तोडणीसाठी गाव सोडावं लागायचं. प्रपंचाची ससे होलपट व्हायची. ते मात्र थांबलं होतं. आपल्या शिवाराला नजरेनंच निरखत तो म्हणाला, अन्नू, तुझ्या सहवासात गप्पा मारायला मला वेळ नाही, मी निघतो. आणि तो पुन्हा परत फिरला व झपझप पावले टाकत निघून गेला. आणि अनु स्वतःशीच म्हणाली, शिकलेली माणसं अशीच असतात, दगडी काळजाची. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.